तुला शिकवीन चांगला धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अधिपतीचे बाबा खूपच चिडलेले असतात. ते भुवनेश्वरीवरती खूप राग दाखवत असतात आणि अधिपतीला म्हणत असतात की अधिपती, तू त्या भुवनेश्वरीला नको घेऊस मधी, ती बाई तुमच्या संसारात विष कालवतीये तुमच्या दोघांमध्ये. तर इकडे भुवनेश्वरी अक्षराला भेटायला गेलेली असते आणि अक्षरा भुवनेश्वरीला म्हणत असते की मी लवकरच येईल परत घरी. त्यानंतर भुवनेश्वरी म्हणते, पण त्याआधी अधिपतींनी तुम्हाला घरला बोलवलं तर पाहिजे की. आणि अक्षरा मग ह्यावर गप्पच राहते. तिला वाटतं की अधिपती खरंच मला बोलवू शकतील की नाही, हे भुवनेश्वरी काहीतरी मध्ये काहीतरी करेनच. तर इकडे अधिपतीचे बाबा अधिपतीला म्हणत असतात की अधिपती, आता निवड तुझी आहे, तुला ठरवायचं आहे की त्या नाटकी भुवनेश्वरीच्या बाजूने उभं राहायचं की अक्षराच्या बाजूने उभं राहायचं, तुझी निवड आहे आता. तर भुवनेश्वरीकडे अक्षराकडे खूपच रागरागाने पाहत असते आणि तिला चॅलेंज दिल्यासारखं वाटत असतं, असं आपल्याला पाहायला भेटत आहे. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.